पडला.
अप्पर राहता. बर, आता निवडणूक लागली माहिती आहे ना?
हो.
कोणाला मत देणार तुम्ही?
शैलेंद्र भाऊला.
शैलेंद्र भाऊला. त्यांची काय निशाणी आहे?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला देणार का? बरं बरं काय नाव तुमचं?
ज्ञानदेव लक्ष्मण उमो.
बर, आता इलेक्शन लागले माहिती आहे तुम्हाला?
हो, माहित आहे.
न- निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला मत देणार?
चव्हाण साहेबाला.
चव्हाण का नाव?
ट्रॅक्टर, आमचे चिन्ह ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टरला. बरं बरं ठीक.
हा, शंभर टक्के पाठिंबा त्यांना.
बरं, नाव काय?
माझं नाव अक्षय चव्हाण. अक्षय चव्हाण.
अक्षय चव्हाण. आता निवडणूक लागलेली तुम्हाला माहित असेल.
माहिती आहे, माहिती आहे.
आणि तुम्ही कुठल्या एरियामध्ये राहता?
अप्परमध्ये.
अप्परमध्ये. तुमच्या प्रभागामध्ये बरेच लोक उभे राहिले. बरोबर.
बरेच लोक उभे राहिले.
तुमचं मत कोणाला आहे?
अं, चव्हाण साहेबांना.
चव्हाण साहेबांना. काय त्यांची निशाणी कोणती आहे?
ट्रॅक्टरला.
आता इलेक्शन लागलेलं आहे, बरोबर?
हा.
तुम्ही कुठल्या एरियात राहता?
आम्ही अप्पर.
अप्पर साईड. तुमचं मत कोणाला आहे?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला.
हा, शैलेंद्र चव्हाण.
बर.
कारण गेले पंचवीस वर्ष झालं तो समाजकार्यामध्ये आहे.
अच्छा, त्यांना तुम्ही पंचवीस वर्षांपासून पाहताय, चांगलं काम करताय.
हा, पंचवीस वर्ष झालं पाहते, चांगले काम करतात.
बरं बरं ठीक आहे. अं, काय नाव तुझं?
श्लोक महाडिक.
बरं, कुठं राहतोस तू?
अप्परला.
अप्पर राहतो. अं, तुझं आता निवडणूक लागली, तुला माहिती आहे.
हो.
कोणाची हवा आहे जास्त?
चव्हाण साहेबांचे.
अच्छा, कोणतं त्यांचं चिन्ह काय?
ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे. तुझं नाव काय?
शारदा.
शारदा. कुठं राहता तुम्ही?
अप्पर.
अप्पर राहता. अं, आता इलेक्शन सुरू झालेलं आहे.
हम्म.
ओके, तुम्ही कोणाला मतदान करणार?
ट्रॅक्टरला.
ट्रॅक्टरला करणार?
हा.
बरोबर.